यांचा हात बळकट करण्यासाठी वरच्या लेवलच्या कार्यकर्त्यांनी थोडा जीव काढा, कारण नेता आपल्याला हाच राहिला आहे, हे ध्यानात घ्या. आणि हा नेता मजबूत केला तरी आपण वर पोचू, कारण अजितदादाच्या याच्यावर सगळे उड्या मारित होते, अजितदादा सगळ्यांना हे करीत होते पाहिजे ते. आणि साहेबांचा कुठलाही शब्द आज आपण म्हणतो कांदळी गावात, आपली लोक म्हणतात कांदळी गावात यांनी काम दिलं त्याचं काम केलं पाहिजे. कोणत्या माध्यमातून दिली काम? अजितदादाच्या दिली, आमदारांच्या माध्यमातून दिली, वळसे पाटलाच्या माध्यमातून दिली, घड्याळाच्या माध्यमातून दिली. यांना संधी द्या ना, हे कामं देतील, हे 10 नाही हे 20 कामं देतील. परंतु काय होतं, लोकांची मानसिकता साहेब थोडीशी खराब करतात, परत त्यांना दाखवतात तुम्हाला नेता कोण राहिलाय. आता याला नेता कोण राहिला म्हणजे काय, नेते गेले काय सगळे? नाही नाही. आणि या तालुका लेवलला, आता या आपल्या गाव लेवलला नाही पण तालुका लेवलला बोललं पाहिजे. गुलाब शेठ झालं, बाळासाहेब झालं, निवृत्ती शेठ, का आमदाराचा आपल्या माणसाचा हात बळकट करा तालुका लेवलला. फक्त आपल्याकडे काय होतं, पुढारी लई आहेत, गाड्या लई आहेत, काचा पॅक आहेत. नाही नाही, स्पष्ट बोलतो थोडंसं जरा, गुलाब शेठ थोडा स्पष्ट बोलतो. त्यामुळं आपल्याला आता आपल्या जुन्नर तालुक्याला नेता हाची आज हे आजही त्यांच्या ताकद आहे कुठलंही काम करायचे. आता कल्पनांनी सांगितलं का त्यांनीच सगळी कामं दिली, पण तुम्हाला माहीत नाही आता ही प्रगती आणि कल्पना दोघी जणी उभे आहेत. तुम्ही कल्पनाही करणार नाही का या दोघी किती प्रगती करतील आपल्या गटाची. तुम्ही जरा थोडंसं चांगल्या यांनी हे करा, जीव काढा. आणि कांदळीला तिकीट दिली, तुम्ही म्हणता दिली, 2-3 वेळा तिकीट दिली, पण 2-3 वेळा काय होतंय, काय नवीन येतं, काय काय कळत नाही. कुठं जरी जेवढ्या मतांनी पराभव होतो तेवढ्याच मताचे कांदळीची मतं मायनस असतात. लक्षात घ्या बरं का, मी काय सांगतो. जेवढ्या माझा 564 मतांनी पराभव झाला आणि 580 मतं कांदळीची मायनस होती. 5च दिवस मिळाले होते. 5 दिवसात पांडुरंग पवार प्रचार करत होता, नीलक प्रचार करत होता, मी प्रचार करत होतो, NM प्रचार करत होते, सगळे प्रचार करत होते. नक्की उमेदवार कोण माहीत नव्हतं, मग नक्की उमेदवार कोण आहे. आणि 31 तारखेला मला वाटतं साहेबांच्या मुलाचं लग्न झालं आणि संध्याकाळी जाहीर केलं तिकीट, आणि 5 तारखेला प्रचार बंद केला आणि 7 तारखेलाच इलेक्शन होतं. 5च दिवस प्रचार केला, त्यावेळेला 9600 मतं मला मिळाली होती आणि 584 570 मतांनी पराभव झाला आणि तेवढंच मत आमचं गाव मायनस होतं. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य एवढं आहे का थोडं हे तिकीट देतात आपण सगळं प्रामाणिकपणे करा. थोडीशी 2-3 जण जरा थोडं चुकल्यागत करतात, परंतु आता ते तुम्ही जे स्टेटस देताय का बोललंय कामं दिली, इथं कामं दिली, ते कामं दिली कुठून? अतुल शेटनी कामं दिली आहेत, जिल्हा परिषदनी कामं दिली आहेत. जिल्हा परिषद कोणाकडे होती? गुलाब शेठ. अतुल शेटनी कामं दिली, जिल्हा परिषद दिली, वळसे पाटलांनी दिली, अजितदादांनी दिली. तेव्हा तुम्हाला सगळ्यांना विनंती अगदी कळकळीने करतो का कांदळीच्या ह्या दोन्ही उमेदवारांना, आता खालचे संभाजीराजे येतात त्यांच्या तिकडे मला नाही बोलायचं अधिकारी करा, यांना सगळ्यांना बहुत चांगल्या मताने उमेदवार द्या, निश्चित करा. आणि हे करा याच्यासाठी का ह्या दोघांसाठी नाही, या अतुल शेठसाठी करा. अतुल शेठ जाम झालं तर सगळं पुढं होईल. आणि तालुका लेवलला गुलाब शेठ तुम्ही मिटिंग घ्या, हे होऊ द्या, तालुका लेवलच्या कार्यकर्त्यांनी ठरवा का यांचा हात बळकट करा. यांचा हात बळकट केला, अतुल शेठ भक्कम केला तर उद्या आपल्याला भांडायला ते उद्या कोणापर्यंत नेतील आपल्याला.